राज्य महामार्गाचा भोंगळ कारभार उघड, जनतेच्या पैशावर ठेकेदार, टेंडर मालकाचा ताव, एवढा मोठा भ्रष्टाचार कोणत्या आकाच्या दबावाखाली? अजून किती दिवस जनतेने गप्प राहायचं? कवठे महांकाळ शहरामधून जाणारा राज्य महामार्ग पॅच करण्याचे बोगस काम शहरातील काही पदाधिकारी, समाजसेवक, पत्रकार बांधव यांनी PWDचा भोंगळ कारभार उघडकीस आणलाय. ठेकेदार पुण्याचा गर्गे कोसगावकर कोल्हापूर ठिकाणचे काम का कोण कोण पाहते? शासकीय supervisor Sontakke, PWD main head Lavan साहेब बघ्याची भूमिका घेत आहेत. शासकीय सुपरवायझरच्या देखरेखीखाली एवढं निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे. हे जेव्हा कवठे महांकाळ शहरातील नागरिक, पत्रकार यांना बातमी समजल्यानंतर तात्काळ त्या ठिकाणी जाऊन काम बंद केलं. संबंधित ठेकेदारावर कारवाईची मागणी जनतेतून करण्यात येत आहे. स्थानिक प्रशासन, आमदार बग्याच्या भूमिकेत आहे. केवळ महाकाळ तालुक्याला कोणी वाली आहे की नाही? फक्त कवठे महांकाळ तालुक्याचा पैसा ओरबडणे, जनतेला वाऱ्यावर सोडणे हे काम चालू आहे, असा संतप्त प्रश्न जनता करत आहे. यावेळी उपस्थित राष्ट्रवादी अजितदादा गट प्रदेश उपाध्यक्ष संजय कोळी, वैभव पाटील, तालुका अध्यक्ष RPIचे जिल्हा नेते लालासाहेब वाघमारे, समाजसेवक सतीश बिरंगे, बाळासाहेब बुरुडकर, व्यापारी दीपक माळी, नागेश भोसले, जनप्रवादचे ज्येष्ठ पत्रकार राजाराम पाटील, शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. CT India News जिल्हा प्रतिनिधी हरीश छबुताई, दिलीप वाघमारे.
काम असली करावं लागलाय का तुम्ही?
माती भरली लागली माती.
ही काम आहे का तुमची? हा, माती मारायला लागलाय का नुसते?
काम करणे पद्धत आहे काय?
तुमच्यात मेन कोण आहे तर? मेन कोण आहे? काम असली करावं लागला का? अजिबात काम करायचं
ठेकेदार मॅनेजर कोण असेल तोपर्यंत काम करायचं नाही.
तुमचा जोपर्यंत ठेकेदार येऊन तुमच्या आम्हाला कामाचं समाधान दाखवत नाही तोपर्यंत काम करायचंच नाही.
नाही, अजिबात नाही बंद करायचं.
सुपरवायझर तुमचं काय नाव आहे?
सुपरवायझर कोण आहे?
सुपरवायझर कोण? सोनटक्के म्हणून कोण तर आहे, कोल्हापूरचा आहे. ठेकेदार पुण्याचा, सुपरवायझर कोल्हापूरचा आणि काम कवठे महांकाळ सांगली जिल्ह्यात. वा रे वा. हा, या ठिकाणी साईडला
आणि ते पण बोगस काम.
कवठे महांकाळला वाली नाही कोण.
डांबरच नाही त्यात. ही बघा काय माती
काय नुसते माती घातल्या कशात काय काय हे काय हे रे हे
करून लगे मला कॉन्ट्रॅक्टरला आता फोन लावा तुमचा. मी तो पुण्याचा आहे ना, हो, तो पुण्याचा आहे, पुण्याचा पालकमंत्री माझा आहे अजित दादा.
पैसे काय जरा पुढे जरा पुढे जरा मागे जरा.
आणि अजित दादाने शेरा मारला, अजित दादाने शेरा मारला की पण
काय हे
हे कुणी केलंय?
काम मिळणार नाही.
हे करून घ्या.
मी अजित दादाला फोन लावू शकतोय.
नाही, कुणी केलंय? ओ थांबा जरा, हे कुणी केलंय?
हे नाही केलंय काल.
कुणी केलंय?
डांबरच नाही.
अहो, एका खोऱ्यात निघायला लागलंय, बाकीच्याने काय करायचं?
चमच्यान काढायला पाहिजे.
हा, चमच्यानं काढायची वेळ आल्या.
मला त्या कॉन्ट्रॅक्टरला फोन लावा. मी अजित दादापाशी कंप्लेंट करणार आहे. मी अजित दादा करणार आहे.
एका माणसानं काय करायचं? विषय एका खड्ड्याचा नाही, सगळीकडे काम चालू आहे तुमचं, ते व्यवस्थित झालं पाहिजे.
या खड्ड्यात नव्ह, पूर्ण रस्ता सगळा.
पुणे जिल्ह्यातला राव हा मी राष्ट्रवादीचा
कामच बंद करा, काल पाठीमागे काम केलंय, बंद करा.
बघा हे असं ठीक आहे. पाऊस एक आला जातोय हो का. मागच्या वेळेस तुम्ही त्याला काम ही डबली पडा काय करून घेऊया नाही. ह्याचा कॉन्ट्रॅक्टर मेन कोण आहे? मेन कॉन्ट्रॅक्टर कोण आहे? लावा फोन त्याला, त्याला फोन लावा. आम्हाला वाली नाही, कारण कोण कवठे मका काय कोण तुम्ही यायचं करून जाय. सगळा सत्यानाश झालाय. लाडगेवाडीपाशी पण रस्ता खराब झालेला आहे. आजचा काम थांबवायचं. तुमचा मेन कॉन्ट्रॅक्टर इथं पॅचअप मारायला पाहिजे मोठा.
कोण आहे कॉन्ट्रॅक्टरचं नाव काय?
अहो, हे लेअरच मारला ना ह्याच्यावर मागच्या वेळेला.
हा, हा कुठलं आहे ते?
काम थांबवून इथनच गेल्यात ते त्यावेळी.
हेल्मेट काढा की साहेब, हेल्मेट काढा.
पुण्यात साहेबाला सांगली जिल्ह्यातलं काय कळतंय हो?
मग हे
त्यांनी काय बघितले काम येऊन? कुठं डबरी आहेत,
त्यांनी काम बघितलं कधी?
PWDच्या अंडर
काय चालू आहे, काय बघितले? मग तुम्ही इथे तुमचं काम होतं नाही, इथे थांबायचं.
मेंटेनन्स. अहो ह्याला पॅच मारायला पाहिजे का नाही?
तुम्ही आहे का कामावर?
अहो, आता झाडून डांबर घालून मग करायचं आहे.
ह्याला मोठा पॅच मारायला पाहिजे. ती डबरी उठतात का?
हा, पॅच मारायला लागणार आहे. नाही.
काय मला फक्त कधी होणार आहे, कधी होणार आहे?
खड्डे मजूर पॅच मारणार खड्डे मोजून पॅच मारणार काय?
हा खड्डा भरला. अहो खड्डा कसला भरला?
तुझ्या सोड की जरा.
सध्या ही कामकाज आहे ते पूर्णपणे निकृष्ट दर्जाचं चालू आहे.
हो, या की नाना.
तात्काळ ह्या काम आम्ही थांबवलेलं आहे. हे काम करायचं नाही. तुमचे कोण सुपरवायझर बिझर आहेत नाही ते येऊ द्या काम. ते कामाची दर्जा तिथं सगळे कामं कॅश टाकू नका. कॅश टाकून चांगल्या प्रकारे काम करा.
काल दुपारी तुम्ही काम
पूर्णपणे जनतेची दिशाभूल चालू आहे. पूर्णपणे जनतेची दिशाभूल चालू आहे.
हे काल दुपारी केलेलं काम आहे.
हे काम चांगल्या क्वालिटीचं चालू पाहिजे.
काल दुपारी काम केले आणि आज अवस्था हे काय होतं हे बघा, हे हे एका खाली दाखव,
दोन पुण्याचे घाडगे म्हणून कॉन्ट्रॅक्टर आहे.
बरं बरं.
दाखव खाली.
काय हे बघा, हो का, हे काम पूर्ण निकृष्ट दर्जाचं आहे.
हे हे काल काम केले, कोण विचारणार आहे का नाही ना?
पुण्याचा घाडगे म्हणून कॉन्ट्रॅक्टर आहे आणि दुसरा सोनटक्के म्हणून कॉन्ट्रॅक्टर आहे. हे काम पूर्णपणे निकृष्ट दर्जाचं आहे. तात्काळ काम आम्ही थांबवलेलं आहे. ह्या कामाचा दर्जा सुधारावा, अन्यथा ठेकेदार बदलून दुसऱ्या ठेकेदारकडे काम जोपर्यंत देण्यात येत नाही तोपर्यंत काम चालू करायचं नाही.
काम बंद, काम बंद करा.
नाहीतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं तिथं आम्ही तीव्र आंदोलन करेल.
सुपरवायझर म्हणून आलाय तुम्ही, कॉन्ट्रॅक्टर कडून आहे का तुम्ही शासनाकडून आहे? मग शासनाच्या नियमावलीप्रमाणे काम चालू आहे का?
मग शासनाचा प्रतिनिधी, हा शासनाच्या नियमाप्रमाणे आहे का काम?
ते भरायचं मग शासनाच्या नियमाने भरायचं चालू आहे का?
शासनाच्या नियमानुसार आहे.
हे असं भरायचं आहे, असं भरायचं आहे.
वर दाखवा शासनाचा नियम आला. GR आला की कसं भरायचं ते GR आला.
ज्या काय आहे तुमच्याकडं? वर्क ऑर्डर आहे तुमच्याकडं? वर्क ऑर्डर कुठं आहे?
वर्क ऑर्डर दाखवा, GR दाखवा, कसं भरायचं ते दाखवा आणि चालू करा.
वर्क ऑर्डर कुठं आहे तुमची? मला सांगा साहेब, तुम्ही शासकीय अधिकारी असून या पद्धतीने तुमच्या समोर काम चालू आहे.
त्या खडीची पर्सेंटेज किती आहे, डांबराची पर्सेंटेज किती आहे?
थांबा थांबा, मध्ये आम्ही फोन केलता तुम्हाला, माहिती आहे, काम बंद पडलं आम्ही इथं मध्ये.
होय होय, इथनं बंद पडले.
ते तुम्हीच होता वाटतं, काम कशाला थांबवलाय म्हणून. मग कोण?
सुपरवायझर तुम्ही शासकीय सुपरवायझर असून तुम्ही जर यात आक्षेप घेत नसेल तर तुमचा उपयोग काय आहे येण्यात?
तिथनं दुसरा लेअर मारलाच नाही तिने पुढं.
हो, काम बंद करा साहेब.
पगार काय शासन फुकट
साहेब काम
हा, तेच की.
देतोय यांना?
काम बंद जोपर्यंत तुमचे
काय नाही, तुमच्या कॉन्ट्रॅक्टरचा
कॉन्ट्रॅक्टर जगवासाठी जायचे.
मेन अधिकारी येत नाहीत.
नंबर नाही, तुमच्या वरिष्ठांचा नंबर नाही.
काय?